नमस्कार. तुमच्याही मुलांचं लॉकडाऊनमुळे बेसिक मागे पडलं का? बरेच मुलं आज 7 ते 8 वर्षाचे झालेले आहेत, पण त्यांचं बेसिक जे आहे म्हणजे बऱ्याच अशा मुलांना पहिलीत दुसरीत गेलेले असताना देखील त्यांना इंग्लिश येत नाही, स्पेलिंग तयार करता येत नाही, वाचन नीट येत नाही आहे आणि जो अगदी बेस म्हणतो ना आपण, म्हणजे कॅपिटल आणि स्मॉल लेटर्समधला फरकही बऱ्याच मुलांना कळत नाही आहे. त्यांना छोटे छोटे एक अक्षरी दोन अक्षरी स्पेलिंग सुद्धा तयार करता येत नाहीये. असं जर तुमच्या मुलांसोबत होत आहे तर तुम्ही हा विचार केलाय का की तुमची मुलं पुढे वाढत्या वाढत्या वर्गांमध्ये जाणार आहेत, परंतु तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती आहे का त्यांना त्याच्या पुढचं कळणार नाहीये का? कारण की त्यांचा मागचा बेस कच्चा आहे. जसं आपण म्हणतो ना, कणिक मळताना जर आपली कणिक परफेक्ट मळली गेली तरच त्याच्या पोळ्या ताज्या आणि मऊ बनतात, पण जर कणिकच व्यवस्थित नाही मळली तर पोळ्या ह्या कडक होतात. म्हणून सेम त्याच प्रकारे आपल्या मुलांचा बेसिक अभ्यास जो आहे तर तो अगदी योग्य असायला हवा, म्हणजे आपल्या मुलांचा बेस पक्का असायला हवा. त्यासाठी आपण काय करू शकतोय तर आपल्या मुलांची सर्वात पहिले आपल्याला हे एक गोष्ट बघणं अतिशय जास्त गरजेचं आहे आणि ती गोष्ट म्हणजे ही की तुमच्या मुलांना वाचन करता येत आहे का आणि दोन अक्षरी का असेना स्पेलिंग तयार करता येत आहे का, म्हणजे राम, श्याम हे स्पेलिंग, बाबा, मामा, काका हे स्पेलिंग त्यांना येत आहे का, म्हणजे एखाद्या केच्या पुढे ए लागला की त्याचा का बनतो हे तुमच्या मुलांना येत आहे का हे तपासा. आणि जर तुमच्या मुलांना हे येत नसेल तर प्रॉब्लेम हा होत आहे की आपण आपल्या मुलांना ट्युशनला तर पाठवत आहे, पण तिथे सगळ्या स्टँडर्डचे मुलं एकत्र बसवले जातात आणि मुलांचा बेस पक्का केला जात नाही आहे. म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना पहिलेपासून सुरुवातीपासून शिकवण्याचा विचार करत असाल किंवा काही असे मुलं आहेत की जे अजून छोटे आहे आणि त्यांना त्यांच्या मुलांना असं शिकवायचं आहे की आपल्या मुलांचा बेस पक्का झाला पाहिजे, तर आम्ही तुमच्यासाठी रेग्युलर ट्युशन्स घेऊन आलेलो आहोत, जी ट्युशन अगदी बेसिकपासून शिकवली जाणार आहे. ही ट्युशन त्या मुलांसाठी आहे ज्यांचं वय 4 ते 6 आहे, परंतु तेही मुलं ॲडमिशन घेऊ शकतात जे मुलं 7-8 वर्षाचे आहेत आणि ज्यांना बेसिक करायचं आहे. एक महिन्याची फी आहे 199 रुपये. रोज संध्याकाळी लाईव्ह सेशन असणार आहे. ह्यामध्ये मुलांना पर्सनली लक्ष दिलं जाणार आहे आणि अगदी बेसिकपासून शिकवलं जाणार आहे. यामध्ये हिंदी, इंग्लिश आणि गणित हे विषय शिकवले जाणार आहे. म्हणून तुमच्याही मुलांना जर ग्रामर येत नाही आहे, बेसिक इंग्लिश येत नाही आहे, हिंदीचे बाराखडी वाचता येत नाही आहे, हिंदी शब्द तयार करता येत नाही आहे, टेबल्स पाठ नाही आहे, काउंटिंगमध्ये प्रॉब्लेम होत आहे, तर तुम्ही याला नक्की ॲडमिशन घ्या. फी फक्त 199 रुपये आहे आणि सोमवारपासून क्लास चालू होत आहे. क्लासची वेळ आहे संध्याकाळी 6:30 वाजता. म्हणून तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा.
नीट या गोष्टीकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना कुठे बाहेर पाठवत आहात तर तुम्ही हे बघू नाही शकत की तुमच्या मुलांना काय शिकवलं जात आहे, पण जेव्हा तुम्ही आमच्याकडे मुलांना ऑनलाईन कॅमेरासमोर बसवत आहात तेव्हा तुम्हाला हे बघायला मिळत आहे की तुमच्या मुलांना नेमकं शिकवलं काय जात आहे. ऑनलाईनचा हा फायदा तुम्हाला नक्की घेता आला पाहिजे. तुमच्या मुलांमध्ये काय कमी आहे ती तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि आम्ही तुमच्या समोरच मुलांना ते शिकवत असतो. म्हणून ॲडमिशन घेण्यासाठी मला कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.